प्रशासनाचा धिक्कार असो. दीपनगर प्रशासनाचा धिक्कार असो. आमचा रोजगार मिळालाच पाहिजे. आमचा रोजगार मिळालाच पाहिजे. आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची. राख आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची. हे राख आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची.
अठरा पाच दोन हजार पंचवीस रोजी शासनाने, निर्लज्ज शासनाने जी अनाधिकृतपणे जी काळीमार दाखवली त्याबद्दल पहिले मी सरकारचा निषेध करतो. पोलीस प्रशासनाने आम्ही आमच्या वेल्हाळे गावातून राख चोरी जाते म्हणून या विषयावर राख चोरी जाऊ ना म्हणून आमचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावकरी यांनी त्या ठिकाणी पाच गाड्या ह्या चोरीचा माल अटकवला. त्या मालाच्या पावत्या कुठल्याही प्रकारची पावती नसताना त्या ठिकाणी प्रशासनाने त्या गाडीवाल्याला चोरीचा माल आहे म्हणून आम्ही थांबवलं. साडेतीन वाजापासून तर संध्याकाळी सव्वा सात वाजता एक कागद बनवून आणला. त्या कागद असा बनवून आणला की त्याच्यात दाखवलं गेलं की बुवा ह्या कोनिक्स कंपनीला आम्ही हे दिलेली आहे, परंतु कोनिक्स कंपनीला तुम्ही दिली, तुम्ही माल आपण बाजारात जातो, माल मोजला की लगेच पैसे घेतो बाजारातून. तर शासनाचा असा एक निर्देश आहे की बुवा शासनाला पहिले प्रशासनानं पैसे भरावे लागतात, त्यावेळेस शासनाचा माल हा कोणीही उचलू शकतो. परंतु असं यावेळेस झालं नाही. शासनाने एकोणावीस तारीखला या कोण महामानव आहे याच्याकडनं एकोणावीस तारीखला त्या मालाचे पैसे घेतले आणि सतरा तारीखला तो माल दिला आणि पोलीस प्रोडक्शनमध्ये तो माल हा भुसावळ तालुक्याच्या बाहेर पोहोचवून देण्यात आला. एवढी म्हणजे कोण ठेकेदार हा, कोणाचा जवाई आहे हा प्रशासनाने पहिले शोधला पाहिजे. कारण जवाई शोध एवढा महत्त्वाचा आहे की हा एकटा जर एवढा हजार लोकांचा रोजगार घेत असेल आणि परडीचं जे प्रकरण आहे ते आपल्या आधी जर येत असेल आणि रोजगार आमचा जात असेल तर आमच्या जीवावर पहिले त्यांनी आम्हाला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करून आमच्या जर विचार करावा, आमच्या रोजगाराचा विचार करावा. या कोण जवाई आहे याचा जवाई शोध घेऊन याच्या बो निर्लज्ज निवेदा अशा काढल्या आहे की त्या निवेदा कुठल्याही पेपरला बातमी न देता, ॲडव्हर्टाईज न करता, कुठल्याही याची प्रशंसा न करता निवेदा त्याला बनवून दिली. त्याला एकतीस तीस मार्चपर्यंत निविदा होती. तीस मार्चपर्यंत त्यानं बंडातून माल उचलला नाही, त्याचा पाच लाख रुपये दंड झाला. पाच लाख रुपये दंड न भरता त्याला परत निविदा देण्यात आली. हा कोणता त्या आपल्या इथे महाशय असलेले मुख्य अभियंता भदाने साहेब यांचा जावाई आहे की काय? त्यांचा जावाई असेल तर त्यांनी सांगावं की हा माझा जावाई आहे. जावाई असेल ते खोली त्याने पेशल त्याच्या जावायाकरता बांधून देवा, पण या गरिबांच्या पोटावर पाय देऊ देवाकरता त्याच्या जावायाला इकडे पाठवू नये, एवढं मी शासनाला विनंती करतो. याच्या पुढे जर आमच्यासारख्या पोट मजुरावर जर पोट अन्याय होत असेल आणि आम्हाला जर आमच्या गावात बंड असून आम्ही प्रदूषण एवढं सहन करतो आहे की आमच्या हाडामासाची जर टेस्ट केली तर त्यामध्ये राख हा प्रश्न निर्माण होईल. पाण्याच्या पिण्याच्या पाण्यामध्ये आमचा पारा एवढा चढलेला आहे तरी बी आम्ही तेच पाणी पितो आहे. प्रशासन आमच्याकडे दुर्लक्ष करतं. जोपर्यंत आमच्या गावाचं प्रदूषण मुक्त होणार नाही तोपर्यंत दीपनगर प्रशासनाने आम्हाला प्रवृत्त केलेला रोजगार आम्ही त्या ट- याच्यामध्ये आमच्या फा- वन विभागाच्या याच्यामध्ये बकऱ्या, मी स्वतः बकऱ्या म्हशी चारलेल्या आहे, परंतु प्रशासनाने आज त्या पर्यावरणावर एवढं झालं आहे की त्या ठिकाणी बकरी म्हैस आम्ही चारू शकत नाही. प्रत्येक नाल्यामध्ये राख आहे, प्रत्येक झाडावर राख आहे, बकरी राख खात नाही, ढोर पाणी पित नाही. तर आमचा जो रोजगार जाऊन त्यांनी आम्हाला प्रवृत्त केलेली आहे की बुवा राखचा धंदा करा तुम्ही, आज याच्यापासून उद्योग करा. शासनाने आम्हाला दोन हजार बावीस तेवीसमध्ये परमिशन दिलेलं आहे. आम्ही तीच राख काढून ठेवली आहे आणि आज आम्हाला चोर म्हणतं प्रशासन आणि आमच्यावर केसेस जर दाखल करत असेल तर महाराष्ट्रामध्ये निर्लज्ज काम सर्व सुरू चालू आहे. आज याचा आम्ही सर्व निषेध करतो. एकोणतीस आणि छत्तीस गट नंबर एकोणतीस हा जगन्नाथ विश्वनाथ आढाव यांचा गट नंबर आहे आणि छत्तीस हा कासट बंधू यांचा आढाव गट नंबर आहे. परंतु प्रशासनाने एकोणतीस गट नंबराची एक परवानगी दिली तात्काळ बनवून त्यांच्या जावयाला की ही ऑर्डर तुम्हाला दिली. या एकोणतीस गट नंबरामध्ये एवढीशी चिमटीभर सुद्धा राख नाही आहे. प्रशासन का काम करताय पण किती बोगस करताय की त्यांना गट नंबर सुद्धा टाकता येत नाही आहे. I S अधिकारी असतील पर ऑर्डर देता येते, एक ऑर्डर देता एवढ्या मोठ्या मालाची, करोडो माल हा उचलून नेला त्या कंपनीनं आणि प्रशासनाने फक्त त्याचे चोपन्न टनाचे पैसे भरले. करोडो रुपयाचा माल नेला यानं, या कोणीच कंपनीनं फुकटमध्ये, आणि त्यांना आज हा ऑर्डर दाखवतोय आणि प्रशासनाची दिशाभूल करतोय.
विल्हाडे गाव हे म्हणजे आजपासून नव्हे, गेल्या पस्तीस वर्षापासून दूषित प्रदूषित करत आहे. हे करण्याचं करून काम पूर्ण महाजनको करत आहे आणि ते दूषित करत असताना तेथील जंगल न नष्ट केलं त्यांनी, तिथलं पाणी दूषित केलं आणि त्या तेथील लोकांना रोजगाराची कसलीही संधी उपलब्ध करून दिलेली नाही. तरी तेथील स्थानिकांनी स्वयंरोजगार म्हणून ॲश पॉन्डमधून राख उचल करून त्यांचा उदरनिर्वाह भागवण्याचं काम सतत गेल्या पस्तीस वर्षापासून चालू ठेवलेलं आहे. आणि अशातच आता आपले जे नवीन सी साहेब आले होते भदाने, भदाने साहेबांनी काय केलं, कसल्याही प्रकारची ॲडव्हर्टाईजमेंट न देता, जाहिरात न देता फोनेक्स कंपनी जी आली त्या फोनेक्स कंप फिनोक्स कंपनीच्या फक्त एका अर्जावरती त्याला ते टेंडर देण्यात आलं आणि स्थानिक लोकांना जो रोजगार आहे त्या लो रोजगाराची दुसरी कोणती संधी उपलब्ध करून दिलेली नाही. आणि अशातच जर फोनेक्स कंपनीला फक्त त्यांच्या एका अर्जावरती देण्यात आलं आणि इतर जे स्थानिक आहेत त्यांच्या मागणीनुसार त्यांना कसल्याही प्रक्रियेत सहभाग दिलेला नाही, तर म्हणजे आमचं जनमानसात पूर्ण पंचक्रोशीत असा विषय चालू आहे की जे भदाने साहेब आहे यांनी दुसरा वाल्मिक कराड तयार करायचा इथं प्रयत्न केलेला आहे आणि तो त्यांचा प्रयत्न यशस्वी होऊ नये म्हणून आम्ही इथं आज सर्व संघटित होऊन अं, संघटित झालेलो आहोत.
राख आमच्या
यांनी एक पद पेपरला एक जाही बातमी आली की बा सदरून विल्हाडे गावामधून ॲश चोरी होते आहे. तर मी त्या गावाचा उपसरपंच या नात्याने मला सतरा तारखेला गाड्या तिथून जाताना आढळल्या, तर मी चौकशी करा व्हावी की या गाड्यांमध्ये चोरीची राख आहे का, त्याकरता त्या गाड्या थांबवल्या. त्यांना विचारलं की बाबा हो तुमच्याकडे अं, पावती आहे का, तर त्यांच्याकडे कसल्याच प्रकारची पावती नव्हती आणि कोणतीच अं, म्हणजे बा वर्क ऑर्डर नव्हती. वर्क ऑर्डर नसताना किंवा त्यांच्याकडे अं, चलन पावती नसताना यांनी राख वाहून अं, नेत होते आणि त्या अनुषंगाने आम्ही स- महाजनकोचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला तर ते तिथं आले आणि त्यांनी तिथं येऊन बनावट पावत्या देण्याचा प्रयत्न केला आम्हाला. आम्ही फक्त त्यांना वर्क ऑर्डर मागत होतो की बा सदरहून ह्या ज्या अ, गाड्या आहे यांच्यामध्ये किती माल भरलेला आहे आणि याने चलन भरलेलं आहे किंवा नाही, तर त्यांच्याकडे चलन पावती नव्हती, त्यांच्याकडे कसल्याही प्रकारची वर्क ऑर्डर नव्हती. आणि महाजनकोचा दुसरा ग- भोंगळ कारभार म्हणजे असा आहे, सतरा तारखेला यांनी एक पत्र दिलं की आम्ही फिनोस कंपनीला अशा अशा प्रकारे या या ठिकाणून माल उचल करण्याची सेल ऑर्डर देतो आहे. सतरा तारखेला पत्र देत आहे आणि त्याने पैसे भरलेले आहे एकोणीस मे रोजी. सतरा तारखेला गाड्या पास होतात आणि पैसे एकोणीस तारखेला भरतो. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जे फिनोस कंपनी आहे त्या फिनोस कंपनीने लाखो टन माल हा without document without document without चलन या प्रकारे तो हजारो कोट म्हणजे लाखो कोटी रुपयांचा माल फिनोस कंपनीने तेथून नेलेला आहे आणि याच्यामध्ये सर्वस्वी दोषी मुख्य भदाने साहेब आहेत.
जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पॉन्ड ॲश विक्रीबाबत कोणतीही प्रक्रिया महानिर्मितीकडून राबवली गेली नसल्याने त्यांच्याकडून त्यांनी मिळवले असून माहितीच्या अधिकारात प्रत्यक्षात दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस व दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस अशी दोन वेळेस कोणतीही टेंडर प्रक्रिया न राबवता ऑर्डर दिलेली आहे, याची पण चौकशी झाली पाहिजे अशी मी प्रशासनात विनंती करतो.
माहिती अधिकारात ते निष्पन्न झालं आहे. प्रशासनानं पंधरा पाच तारखेला आदेश दिला की बा स्थानिक लोकांना जे राख बाधित गाव आहे, अठरा ते वीस गावं असे काहीतरी आठ राख बाधित आहे, तर यांना वीस टक्के राख देऊ आणि ते शंभर रुपये दराप्रमाणे देऊ असं त्यानं म्हटल्यानंतर काहीच त्याची विचारविमर्श करायला तयार नाही ना, लोकांचे दिशाभूल करून राहिले. माहिती त्याला हातजोड विनंती आहे की बा हे वीस टक्के लोकांचा जो रोजगार आहे तुम्ही हिरावून घेऊ नका. ज्या वरिष्ठांनी तसे आदेश द्यायला पाहिजे अशी माझी हातजोड विनंती आहे त्यांना.
आहे, दिलेले आहेत.
आहे, दिले आहे ना, पहिले दिले आहे ना.
सुरुवातीस मा महाराष्ट्र एम एस सी बीने आपलं ग्रामपंचायतीला एक पत्र दिलं होतं की आपल्या ग्रामपंचायत प हद्दीमध्ये अ, राखेची साठवणूक ही मोठ्या प्रमाणात केली जाते आहे, तरी त्यांना मज्जाव करण्यात यावा. त्या अनुषंगाने आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक वगैरे सगळे मिळून आम्ही त्या गा गाड्यांना इन्क्वायरी केली तशी की बा आपल्या ह्या गा गाड्यांचे आम्हाला पासेस वगैरे दाखवा तुम्ही, आमच्याकडे एम एस सी बीचं एक पत्र आलेलं आहे. तेव्हा त्यांनी आम्हाला ते पत्र न दाखवता आमच्या आमच्याच ग्रामपंचायत सदस्यांवर आणि सरपंचांवर तीनशे बावन्न ते विविध प्रकारचे खोटे नाटे गुन्हे दाखल करून म्हणजे आमच्या ग्राम म्हणजे त्यांनी आम्हाला एक दडपणाखाली आणून आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल केले आणि कोर्टामध्ये तो विषय न मांडता त्यांनी म्हणजे मागील दोन हजार तेवीस प्रमाणे जी राखेची समजा एक त्यांनी एक अर्ज केलेला होता ते डॉक्युमेंट्स त्यांनी ते कोर्टात हजर केले. ते न्यायिक प्रक्रिया असल्यामुळे सदर कोर्टाने सुद्धा त्यांना तसे बाबा तसे गुन्हा तुम्हाला म्हणजे हा कालबाह्य गुन्हा झालेला आहे असं त्यांना सांगितलं सांगण्यात आलं आणि तो गुन्हा सुद्धा खारिज खारिज केलेला आहे.
ला राख राखचा व्यवसाय करण्यास प्रवृत्त केलेला आहे. आम्ही सुद्धा स्थानिक लोक राख विकत घेण्यास तयार आहे, परंतु प्रशासनाने आम्हाला कुठल्याही विश्वासात न घेता बाहेरचा माणूस आणून त्याला निविदा दिल्या, त्याबद्दल प्रशासनाने जर आम्हाला स्थानिक लोकांना न्याय जर नाही दिला तर आम्ही बारा ऑगस्ट रोजी दीपनगर प्रशासनाच्या समोर उपोषणाला बसणार आहे. जोपर्यंत या प्रकरणामध्ये खोटे गुन्हे दाखल करून आणि खोट्या आडरी काढून ज्या अधिकाऱ्याला तोपर्यंत प्रशासनाने निलंबित नाही केलं तर आम्ही आत्मदहनाचा सुद्धा प्रयत्न पंधरा ऑगस्ट रोजी करू.
हो.